नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहित आहे की hasanmushrif साहेब यांच्याकडे मागच्या विधानसभेच्या कालावधीत जेव्हा आमदार झाले होते तेव्हा त्यांच्याकडे पालकमंत्रीपद होते, पण यावेळेला ते मंत्रिपद मिळणार नाही असं सूत्रांच्याकडून आपल्याला बातमी आलेली आहे. जसं की तुम्हाला माहित आहे की त्यांच्यावर ईडी असू दे किंवा बरेच असे आरोप झाले होते मधल्या काळात आणि त्यामुळे कुठंतरी असं ऐकण्यात येत आहे की यावेळेला hasanmushrif यांना पालकमंत्रीपद किंवा कोणतंच मंत्रिपद मिळणार नाही. आणि याच्या मागचं कारण असं देखील आहे की अजितदादा यांच्या वाटेला फक्त चारच मंत्रिपद आलेले आहेत. मग मुश्रीफ साहेबांच्या पेक्षा बरेच वरिष्ठ असे त्यांच्याकडे नेते पण आहेत, कारण त्यांच्याकडे पण चाळीस ते त्रेचाळीस त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत अजितदादा यांचे. तर जसं की मुश्रीफ साहेबांना आता ह्या लिस्ट ह्या चार जणांच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव या वेळेला बसणार नाही असं सूत्रांच्याकडून येत आहे आपल्याला माहिती. आणि जर हे मंत्रिपद त्यांना मिळालं नाही तर बरेच असे लोक त्यांच्या तालुक्यातील नाराज होणार असं देखील चर्चा चालू आहे. आणि ते, ते देखील याबाबत भरपूर अजितदादांशी चर्चा चालू आहे की मंत्रिपदाबद्दल कोणतं मंत्रिपद तरी आपल्याला मिळू दे, परत एकदा गा-, लाल दिव्याची गाडीतून फिरू दे अशी त्यांची इच्छा आहे. पण अजितदादांना देखील आता खूप मोठं कोडं पडलेलं आहे, कारण चार मंत्रिपद आलेले आहेत आणि ते कोणाकोणाला द्यायचं आणि कोणाची मर्जी सांभाळायची आणि कोणाचं मन दुखवायचं हे अजितदादांनाच आता मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि अजितदादांच्या वाटेला आता कोणते कोणते खाती मिळतात या चार मंत्रिपदामध्ये ते देखील त्यांना त्या ह्याच्यात आहेत ते. तर सांगायचा मुद्दा एवढाच की मुश्रीफ साहेबांच्यावर ईडी असू दे किंवा बाकी जे मधल्या टीका झालत्या या मधल्या काळात त्याचा कुठंतरी परिणाम आता त्यांच्या मंत्रिपदावर येत आहे या मिळण्यापासून. तर तुमचं मत काय आहे, तुम्ही नक्की कमेंट्स करा. आणि तुम्हाला काय वाटते, जर तुम्ही आमच्या, अ, म्हणजे यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, मुश्रीफ साहेबांना मंत्रिपद मिळायला पाहिजे की नको, असं तुम्हाला काय वाटतंय की कोल्हापूर जिल्ह्यातील आपल्याला एक मंत्रिपद तर आहो कोल्हापूर जिल्ह्यात, असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी कमेंट्स करा आपल्या व्हिडिओवर आणि नक्की आम्हाला कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.